ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा पालथा पेला. कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचायला उशीर होणार अशी चिन्ह दिसतायत. रस्त्याच्या रहदारीमुळे गाडी जास्त वेगानं चालवता येत नाहीये. संयोजकांकडून आग्रहाचं निमंत्रण असल्यानं कार्यक्रमाला जाणं टाळू शकत नाही. रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला एका लहान गल्लीत एक छोटंसं हॉटेल आहे. पूर्वी मित्रांबरोबर तिथं बराच वेळ घालवायचो, पण अलीकडं अनेक वर्ष तिकडं फिरकलोही नाहीये. ते हॉटेल तिथं असेल की नाही हेही माहिती नाहीये. ट्रॅफिकमधल्या इतर वाहनांच्या गॅपमधून वाट काढत मी चौकातल्या ट्रॅफिक सिग्नलजवळ येऊन थांबलोय. सिग्नल सुटायला अवकाश आहे. अचानक काय झालं माहिती नाहीये. माझ्याही नकळत मी चौकातल्या सिग्नलला यूटर्न मारून गाडीवरून पलीकडच्या रस्त्यावरून त्या लहानशा गल्लीत प्रवेश केला आणि त्या जुन्या हॉटेलपाशी जाऊन गाडी थांबवली. तिथं चक्क माझे सर्व मित्र बसले आहेत. मला तिथं पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. सर्वांच्या तोंडी एकच वाक्य, अरे आम्ही आत्ता तुझीच आठवण काढत होतो. माझ्यासाठी सुद्धा हे एक आश्चर्यच आहे. मी विरुद्ध दिशेला निघालेलो असताना अचानक वळून तिथे कसा काय आलो? अशी कोणती अदृश्य शक्ती आहे जिनं मला तिथं खेचून आणलं? हीच तर नसेल ना टेलिपॅथी? एखाद्या ग्रुपमध्ये तिथं उपस्थित नसलेल्या त्याच ग्रुपमधील एका व्यक्तीविषयी चर्चा करत असताना अचानक ती व्यक्ती तिथं हजर होणं किंवा त्या व्यक्तीचा फोन येणं असा अनुभव जगातील साठ ते सत्तर टक्के लोकांना कधी ना कधी येत असतो. आपल्याकडे उचकी लागली तर कोणीतरी आठवण काढत आहे असं काही जण मानतात. मला आठवतंय, माझी आई दाराच्या उंबरठ्यावर पेला पालथा ठेवायची. त्यानंतर काही क्षणातच वडील घरी यायचे. तो कदाचित योगायोग असावा, पण पेला पालथा ठेवल्यामुळेच ते लगेच आले अशी तिची समजूत असायची. तिच्या त्या समजुतीची आम्ही नेहमी थट्टा करायचो. पण यामागे काही विज्ञान आहे का? दुसऱ्या व्यक्तीशी आपण केवळ आपल्या विचारांनी संपर्क साधू शकतो का? टेलिपॅथीवर मोठ्या प्रमाणात संशोधन चालू आहे.
शास्त्रीय भाषेत त्याला extra sensory perception S S P असं संबोधलं जातं. सोसायटी फॉर सायकिक रिसर्च या संस्थेचे संस्थापक फ्रेडरिक डब्ल्यू एच मेयर्स यांनी अठराशे ब्याऐंशी साली टेलिपॅथी ही संज्ञा विकसित करून त्यावर संशोधन सुरू केलं. संशोधकांच्या मते मानवी मेंदूंमध्ये विचारलहरींच्या माध्यमातून दूरच्या व्यक्तींपर्यंत संदेशवहन करण्याची सुप्त क्षमता असते. या क्षमतेला सिनॅप्टिकल ट्रान्समिशन असं म्हटलं जातं. पशुपक्षी त्याबाबत अधिक संवेदनशील असतात व ते संदेशवहन आणि दिशानिर्देशनासाठी टेलिपॅथीचा नियमित वापर करतात असं निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. या संशोधनाचे प्रयोगशाळेतील निष्कर्ष मात्र अस्पष्ट असल्यानं टेलिपॅथीला विज्ञान म्हणून अद्याप अधिकृत मान्यता मिळालेली नाही. आपल्या जुन्या लोकांना मात्र मानवी मेंदूच्या या क्षमतेविषयीचा अनुभव असावा म्हणूनच पालथा पेला आणि उचकीचे संकेत ते मानत असावेत. आजच्या काळात मात्र या सगळ्या गोष्टी आपण अंधश्रद्धा या कॅटेगरीत टाकून मोकळे झालेलो आहोत. कारण टेलिपॅथीची गरजच काय? <laughs> एखाद्याची आठवण झाली तर त्वरित त्याला व्हिडिओ कॉल लावण्याची सोय खिशात उपलब्ध आहे. आणि उचकीचे म्हणाल तर ॲसिडिटीमुळे ती येते हे शेंबड्या पोरांना देखील माहिती आहे आता. कॅल्क्युलेटरच्या वापरामुळे मेंदूची अंकगणितीय क्षमता कमी झाली म्हणून बिघडलं कुठं? याशिवाय spellcheck, autocorrect, Google translate अशा सोयी उपलब्ध असताना उगाच आपल्या मेंदूच्या क्षमतांचा वापर करून आपल्या डोक्याला शॉर्ट का लावून घ्यायचा? मित्रांशी गप्पा मारताना वेळ कसा गेला हे कळलंच नाही. गरमागरम भजी खाताना अचानक उचकी लागली. कदाचित कार्यक्रमाच्या ठिकाणी संयोजकांपैकी कुणीतरी आठवण काढली असावी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.